नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या श्री यमाई देवी यात्रेनिमित्त मौजा औंध येथे भव्यदिव्य ओपनचं यमाई केसरी मैदान संपन्न होत आहे. मित्रांनो, या मैदानात सर्व रथी महारथी आपल्याला दिसतील, तसेच टॉपचे नंदी, नवीन चेहरे मित्रांनो आपल्या या मैदानात दिसतील. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण मित्रांनो पी थ्री लाईव्हवरती आहे. तर मित्रांनो, उद्याच्या मैदानात विठ्ठल नानांचा नाग्या मित्रांनो शंभर टक्के येणार आहे. अं, मित्रांनो, मागच्या मैदानात वजीर नाईन वन सिक्ससोबत नाग्या पाळला होता, गटाला सुट्टा निकाल घेतला होता, परंतु मित्रांनो सेमीला काटाकीर लढतीमध्ये मित्रांनो नाग्याला हार पत्करावी लागली होती, परंतु वजीर आणि नाग्या जबरदस्त पळाले होते. तर उद्याच्या मैदानाचे मित्रांनो गटाचे लाईव्ह लॉट्स आजच मित्रांनो काढण्यात आले आहेत. आणि मित्रांनो, उद्याच्या मैदानात आपल्याला विठ्ठल नानांच्या नावाने मित्रांनो जी आज चिठ्ठी निघाली आहे, उद्या आपल्याला नाग्या गट क्रमांक चव्वेचाळीसमध्ये तास क्रमांक चारवरून मित्रांनो पळताना दिसेल. पुन्हा एकदा सांगतो, विठ्ठल नानांचा नाग्या मित्रांनो उद्या आपला गट क्रमांक चव्वेचाळीसमध्ये तास क्रमांक चारवरून पळताना दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद.